पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात चंद्रपूरमधून करत आहेत. आज सायंकाळी ते चंद्रपूर जिल्ह्यात मोठ्या जाहीर सभेला संबोधित करतील. ते चंद्रपूरमधील भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांचा प्रचार करणार आहेत. UCNच्या प्रतिनिधीने या बैठकीच्या तयारीचा आढावा घेतला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महाराष्ट्रातली पहिली सभा ही आज चंद्रपुरात होत आहे. भाजप उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान आज चंद्रपुरात येत आहे. सुधीर मुनगंटीवार यांच्यासमोर एक तगडं आव्हान आहे प्रतिभा धानोरकर यांचं. 2019मध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला एकमेव जी जागा राखता आली होती ती चंद्रपूरची होती आणि तेव्हापासूनच भाजपच्या शीर्ष नेतृत्वाने चंद्रपूरवर लक्ष देणं केंद्रित केलं होतं. यापूर्वी भाजपचे अनेक केंद्रीय मंत्री यांनी चंद्रपूरचा दौरा केला व चंद्रपूर लोकसभेचा आढावा वारंवार ते घेत होते. त्यामुळे आज होणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. Pawan Jabade, UCN news, Chandrapur.